मंडळी रामराम. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं आहे, राऊंडअप किंवा स्वीप पॉवर किंवा इतर कुठल्याही तणनाशकापेक्षा एकदम जबरदस्त तणनाशक <coughs> नवीन आलेला आहे आणि पाच ते सहा महिन्यापर्यंत जे काही तुमच्या शेतातील गवत आहे किंवा तण आहे तर ते शंभर टक्के नियंत्रित ठेवण्याचं काम हे जे नवीन तणनाशक आहे तर ते करताना पाहायला मिळणार आहे. तर रामराम मंडळी, मी तुमचा मित्र विशाल आज या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी नवीन माहिती तुम्हाला देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर व्हिडिओमध्ये माहिती देण्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणत्याही जे काही तुम्ही कोणत्याही पिकामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकत नाही. फक्त जे काही फळबागवर्गीय पिकं असतात तर त्या फळबागवर्गीय पिकामध्ये जसं संत्रा आहे किंवा मोसंबी आहे किंवा चिकू आहे किंवा डाळिंब आहे किंवा द्राक्ष आहे यांसारख्या फळबागवर्गीय पिकामध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. तर त्या तणनाशकाचं नाव आहे मित्रांनो, जे बायर कंपनीचं एक वर्षापूर्वी अलायन प्लस या नावाचं एक नवीन तणनाशक आपल्याला बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, अलायन प्लस या तणनाशकामध्ये एंडाजी फ्लेम वीस टक्के आणि त्याच्यासोबतच ग्लायफोसेट आपल्याला चोपन्न टक्के हा एक टेक्निकल इन्ग्रेडियंट असल्याचं पाहायला मिळतंय. आता जे ग्लायफोसेट आहे मित्रांनो, हा घटक कॉमन आहे, जो अगोदर आपल्याला मिरा एकाहत्तर किंवा राऊंडअप किंवा ग्लायफोसेट किंवा ग्लायसेल या नावाच्या तणनाशकामध्ये पाहायला मिळत होता. तर ग्लायफोसेट हा घटक कॉमन आहे, परंतु जो दुसरा टेक्निकल घटक सांगितला ज्याच्यामध्ये एंडाजी फ्लेम वीस टक्के हा जो घटक आहे तर हा नवीन टेक्निकल घटक आपल्याला ॲड केलेलं तिथं पाहायला मिळतंय. मित्रांनो, ग्लायफोसेट तर रेग्युलर आहे, परंतु हा जो दुसरा टेक्निकल घटक आहे तर हा आपल्या जमिनीवरती एक थर, एक लेयर तयार करून ठेवताना पाहायला मिळतो आणि जो थर आहे किंवा जी लेयर आहे तर ती भविष्यातली चार पाच सहा महिन्यापर्यंत जे काही गवत आहे तर ते आपल्या शेतामध्ये उगतच नाही. मित्रांनो, आता याचं प्रमाण किती वापरायचं आहे आणि कशा प्रकारे तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. जर तुमचा पंधरा लिटर वीस लिटरचा फवारणी पंप असेल तर तुम्ही शंभर मिली जे काही अलायन प्लस या तणनाशकाचा वापर करू शकता किंवा प्रति एकरासाठी बऱ्यापैकी एक लिटरच्या आसपास तुम्ही अलायन प्लस या तणनाशकाचा वापर हा करू शकता. जे एक वर्षाखालील पिकं आहेत मित्रांनो, जसं केळी आहे किंवा तुमचं पपई आहे यांसारख्या फळबागावर्गीय पिकामध्ये शक्यतो या तणनाशकाचा वापर करू नका. जर तुमच्या तुम्हाला तुमच्या शेताच्या बांधावर मारायचं असेल तर तुम्ही बांधावरती फवारणी करू शकता किंवा दोन ते तीन वर्षाचा तुमचा संत्रा असेल तर दोन उळीच्यामध्ये संत्रा मोसंबी या पिकामध्ये वापरू शकता. तुमच्या द्राक्ष या पिकामध्ये दोन उळीच्यामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकता. हे एक जमिनीवरती थर लेयर तयार करून ठेवण्याचं काम करतं आणि पुढील जवळपास चार पाच सहा महिन्यापर्यंत जे काही गवत आहे तर ते तुमच्या शेतामध्ये उगू देत नाही. मी स्वतः या तणनाशकाचे रिझल्ट पाहिलेले आहेत, खूप सुंदर जे काही रिझल्ट आहेत तर ते आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर एकंदरीत मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय, नवीन माहिती भेटली का, मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत.